नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश मेस्त्री तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ स्वागत करतो. आणि आता मी चाललो ना गणपती आणूक चालला. उद्या गणेश चतुर्थी म्हणून आम्ही गणपती आणूक चालला वरेरीत. आणि तिकडे गेल्यावर ना तुमका दाखवतोय त्यांचा गणपतीचं काम नाही दाखवतोय, शाळा दाखवते त्यांची गणपतीची. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नवनवीन टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. चला तुम्हाला दाखवतो आता तिकडे जाता. आणि आम्ही चालला होता ओमनी घेऊन चालला, आमची पप्पा येतात. आणि एक गाडी गेली आहे पुढे. दोन गणपती आणूचे आहेत, एक वाडीतलो आणि एक आमचो. तुमका दाखवते चला. आणि ना त्यांची ना पूर्ण माहिती घेऊया, तुमका सांगते त्यांचं नाव आणि पत्तो बित्तो. आणि तिकडे जाऊन ना त्यांची गणपती रंगवण्याची कला बघूया आणि ते गणपती कसे रंगवतात, म्हणजे आता रंगून झाले असती, रंगकाम बघूया त्यांचा. आणि आमचो गणपती आणूया. चला आम्ही ना तळे बाजारात ना जाणार आहोत, तुमका तळे बाजारात पण दाखवतोय, म्हणजे बाजार भरलो काय बघूया. चला गणपतीचो बाजार भरलो काय बघूया. आणि ना आमचा गणपतीचा डेकोरेशनचं सामान घेऊचा ना, म्हणून तिकडे जाऊया. आणि डायरेक्ट मग वरेरी गणपती आणू. आम्ही आता इलाव ना तळे बाजारात इलाव, इकडे पड्डे नेऊ गेला दाखवा सगळे गणपती सजावटीसाठी सगळे इकडे साहित्य भेटतात. इकडे सगळे पद्धत बघा, झालर गणपतीसाठी आणि
केला तुम्हाला गळ्यातला तयार आहे ना 100 रुपये.
कुठला?
हा 160.
तो 3 मीटर बस झाला ना.
नाश्ता करू गेला. हे बघा गणपवाला स्पॉन्सर आमचे.
स्पॉन्सर आमचे आज कटवडो देणार. तर ना आता पोचला तिकडे इलाव गणपती नेऊ, तिकडे गाडी लावतो, ती गाडी लावतो तिकडे येऊन दे. जाऊया. पाऊस पण येता, पाऊस तरलो. हा हयता घर त्यांचा, म्हणजे माझ्या पप्पांचे आत्तेचो मुलगो त्यांच्याकडे येयला गणपती नेऊ, त्यांच्याकडे असता आमचो गणपती. गणपती सगळे त्यांचे गणपती पण बघूया. आणि पाऊस येता, मी आता जातोय आतमध्ये, तुमका आतमध्ये दाखवतोय आता गणपती. आणि गणपती नेऊ आता गाडी येईल बघा, टेम्पो एक इलो ती तिकडे एक विकवा. गणपती नेऊ गर्दी असतात, चला दाखवते. हे बघा गणेश चित्रशाळा वरेरी, हे मंगेश मिस्त्री यांच्याकडे इला आता.
YouTuber सांगतात.
हे चांगलं होतं, हे मंगेश मिस्त्री, ही शाळा त्यांची, म्हणजे काका माझे. आणि यांका आता विचारूया किती वर्षापासून शाळा चालू केलेली आहे,
<laughs>
किती वर्ष झाली शाळा चालू करून?
अरे नाही म्हटलं तर 150 वर्ष होते. आजोबा पंजोबापासून शाळा. नवीन शाळा नाही हा. पारंपरिक आजोबा पंजोबापासून.
पहिलेपासून.
हा,
पणजोबा.
हां,
पंजोबापासून.
आणि आमच्या आजोबांपासून नेतात गणपती.
हा, इकडे पण तुझ्या आजोबांपासून आमच्याकडनंच नेतात गणपती.
नाही, पणजोबांपासून म्हणजे आमचे आजोबा.
पंजोबांपासून. हा.
माझे पंजोबा. हां, आणि
150 वर्ष झाली असतली तुमच्या गणपतीला. 150. <laughs>
कुठून कुठून गणपती नेऊक येतात?
कणकवली बीडवाडीपासून असतात गणपती.
म्हणजे लांब लांबचे गणपती नेऊक येतात.
लांब लांबचे. हा, सांडवे, गोळपाडगाव, किंजवडे, मनसा मनसा.
मनचे.
मनसेपासून पण जे देवगड साईडचे तिकडे खूप.
हा, 80-90 गणपती असतात म्हणजे जास्त करून मातीचे, 10 प्लास्टरचे असतात. POC, हा POP.
हां, जास्त मग मातीचेच गणपती असतात आणि कमीत कमी प्लॅस्टरचेच गणपती आहेत.
हा. कमी, हा, कमी प्लास्टरचे. ह्याने मोठं
आणि कामाक कोण कोण असतात की वाडीतले मदत करू घेतात?
नाही, कामदार दोन असतात, कुळये, विघ्नेश कुळये आणि आपा, आणि आम्ही झील आणि ती मी मुलगो आमचे दोघे.
हां,
डायमंड बिमंडचा काम आमची ती मुली येतात मुंबईसून ती.
ह्यो दादा ह्यो असता रंगू, म्हणजे इकडचोच. आणि तो एक असता ना कामाक, ह्यो एक विघ्नेश
हा.
एक कामाक असता इकडे.
कबाड दाखव.
आणि ह्यो आमचो गणपती रेडी झालो.
तुमका ना आता आमचे गणपती दाखवतोय. ह्यो आमचो गणपती येदरकर
पाठी बघ, पाठी बघ.
विठ्ठल इकडे पण आहेत. सर्वात लहान
ह्या कॉर्नरवर आहे.
रंगकाम बघा.
ना युट्यूब टाकता तो.
हे बघा. <laughs>
आमची
आई, काकी, तो दादा.
काकी.
हे बघा हनुमंताचो गणपती, हनुमंताचो. इकडचो एक असा मेला तिकडे गाडीत उभारला तिकडे. रंगकाम बघा त्यांचा. हे सगळे ना मातीचे तिकडचे सगळे 3 फुटाच्या.
3 फुटाच्या मूर्ती आहेत सगळ्या.
इकडे सगळे मातीचे ते 3 फुटाचे गणपती.
ह्यो पण मातीचोच हा ना?
हा, प्लास्टरचा.
हा प्लॅस्टरचो. हा गणपती ना मातीचो हा हातान बनवलेलो हा.
मातीमध्ये
हा बघा.
फुल घे, मागे घे, मागे जा रे, मागे मागे जायचं.
सिंदूर दैत्याचा वध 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 जातो काय वध.
हा गणपती हाती लिपलेला आणि सिंदूर दैत्याचा वध गणपतीने कसा केला ते दाखवण्याचा इथे प्रयत्न केलेला.
हनुमंता.
खूप वय आहे, 2 महिने हैराण झाले.
हे पण मातीचेच आहेत सगळे गणपती. रंगकाम बघा त्यांचा.
लांबसून घे, लांबसून चित्र चांगला दिसेल. चला अरे काय
पुढे घेऊया.
गणपती आता गाडयेत बसवता. गणपती गाडयेत ना नेतो ना. आता मांडीवर घेता की गणपती आता?
पाटाल जरा दोघं ठेवतो पुढे.
एक पाटी.
एक पाटी ना मध्येच बसा तुम्ही 10 पाका जायची झाले त्यांच्याकडे.
पाटी बसा ना.
थांबा थांबा थांबा.
आता चालले घरी. आता तुमका डायरेक्ट घरी दाखवतोय गणपती. आम्ही लवकर चालला, यांच्या अगोदर जाऊन पोचूचे. आता ना घरी येऊन पोचला. अजून गणपतीवाले इले नाही आहेत. तुमका दाखवतोय गणपती इले की मगे. गणपती घेऊन इले आहेत. तर आम्ही हाणूक चालला खाली रस्त्यावर इले आहेत. चला, तो यांचो गेलो आणि आता आमचो इकडे.
ये गणपती, तू ये.
ये.
त्याचे पाय आता नाही होत ये.
त्यांच्या वत नसेल.
तर ना हा व्हिडिओ आता येथेच एंड करतो. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. Bye bye.